हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण शापूमध्ये रवा टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर सगळेच तुमचे खूप कौतुक करतील, इतकी जास्त चविष्ट ही रेसिपी आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी शापू घेतले आहे. शापू आपल्याला या पद्धतीने निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर ती आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी 2 ते 3 पाण्याने शापू स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपल्याला जर ह्याच्या काड्या कवळ्या असतील तर त्या काड्यासुद्धा आपल्याला यामध्ये घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे मी एक मूठभर शापू घेतली आहे. तर ही रेसिपी मी 2 जणांसाठी करणार आहे, त्यामुळे आपल्याला इतकी शापू पुरेशी आहे. जर तुम्ही जास्त लोकांसाठी रेसिपी करत आहात तर मग तुम्ही साहित्य थोडं जास्त घ्या, म्हणजे शापू थोडी जास्त घ्या. तर बघा, आपल्याला इथे अगदीच बारीक अशी ही शापू कट करून घ्यायची आहे. जितकी बारीक आपल्याला शापू कट करता येईल तितकी बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी सर्व शापू अशी बारीक चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता, आता जितकी बारीक शापू मला कट करता येईल तितकी बारीक मी ही शापू कट करून घेतली आहे. तर इथे संपूर्ण शापू कट करून झाली आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर बघा, रेसिपी अगदी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की रेसिपी आपल्याला काय करायची आहे. तर बघा, इथे मी एका प्लेटमध्ये ही शापू काढून घेतली आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला 1.5 पळी तेल घालायचं आहे. तर बघा, इथे कढईमध्ये मी 1.5 पळी तेल घालून घेतलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. आता मोहरी तडतडली की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे. आता जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला जो पोह्यांचा चमचा असतो तो एक चमचा सफेद तीळ घालायचा आहे.
तर बघा, आता इथे मी लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतली होती, ती यामध्ये घातली आहे. तर ते मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 7 ते 8 हिरवी मिरची घेतली होती. आता इथे मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा, इथे 1 मिनिटभर आपल्याला ही मिरची परतून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, जेणेकरून सफेद तीळ हे जळून जाणार नाही. तर बघा, आता इथे जी शापू आपण कट करून घेतली होती ती शापूसुद्धा यामध्ये घालून घेतली आहे. आता ही शापूसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटेल शापू कढईमध्ये घातली म्हणजे इथे शापूची भाजीच करत असेल, तर असं नाही आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. इथे आपण कुठलीही शापूची भाजी वगैरे करत नाही आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण नक्की काय करतोय. अगदी वेगळी रेसिपी आहे. तर बघा, इथे 1 मिनटं शापू परतून घेतले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. तर बघा, इथे 1 ग्लास मी पाणी घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा, आता मीठ घालून झालं की आपल्याला गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे आणि ह्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे छान अशी उकळी आली आहे पाण्याला. आता यामध्ये आपल्याला इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे. तो रवा आपल्याला एका हाताने थोडा थोडा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि एका हाताने आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. खूप जास्त पटकन सर्व रवा यामध्ये घालायचा नाही, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होतात. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने आपल्याला रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा, इथे जर तुमचं हे बॅटर पातळ झालं तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडा रवा ॲड करू शकता किंवा मग घट्ट झालं तर मग थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर बघा, आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा, आता हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं हा रवा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी झाकण ठेवून 2 मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून एकदा रवा हलवून घेऊया.
तर बघा आता इथे 2 मिनिटांनंतर मी हा रवा एकदा हलवून घेते, म्हणजे जेणेकरून ह्या खाली लागणार नाही. आता यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवून पुन्हा 1 ते 2 मिनटं ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे मी झाकण ठेवलं आहे. तर आता 1 मिनटं झालं आहे. आता यावरचं आपण झाकण काढूया आणि हा रवा मिक्स करून घेऊया. तर आता आपला रवासुद्धा व्यवस्थित शिजला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता ह्याला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी प्लेटला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. ह्या प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता इथे वाटेल की मेंदूवडे वगैरे बनवते की काय, तर इथे आपण ह्याचे मेंदूवडेसुद्धा बनवत नाही आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, अगदी वेगळी रेसिपी आहे. तर बघा आता हे सर्व मिश्रण मी यामध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला हे थोडंसं थंड होऊन द्यायचे. तर बघा इथे आता मिश्रण थोडं थंड झालं आहे, फार जास्तसुद्धा थंड होऊन द्यायचं नाही आहे. आणि पाहू शकता इथे हाताला वगैरे काही चिटकतसुद्धा नाही आहे. तर बघा आता ह्याच्यातलं थोडं थोडं असं बॅटर घेऊन आपल्याला हे हातावरती गोल असे बॉल्स तयार करून घ्यायचे. तुम्ही ही रेसिपी नाश्त्यासाठी किंवा मग आदल्यामधल्या वेळेत किंवा मग पाहुणे आल्या किंवा मग मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता. अगदी झटपट रेसिपी होते. तर बघा अगदी सहज ह्याचे बॉल्स तयार होतात, खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि ह्याला चिरा वगैरे अशा सुद्धा काही पडत नाही आहे. व्यवस्थित ह्याचे गोल असे बॉल तयार होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याला कुठलाही आकार देऊ शकता किंवा मग छोटे किंवा मग मोठे बॉल्स तुमच्या आवडीनुसार हे करू शकता. तर बघा रेसिपी खूप वेगळी आहे आणि दिसायला देखील इतकी अप्रतिम आहे ना, तर तुम्ही व्हिडिओ बघितल्या बघितल्या करायला घ्याल आणि इतकी जास्त सोपी आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि ह्या रेसिपीला तुम्ही काय नाव द्याल हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा इथे मी बॉल्स असे तयार करून घेते सर्व आणि मग मी तुम्हाला दाखवते.
तर बघा, इथे बाकीचे सुद्धा सर्व बॉल मी तयार करून घेतले आहेत. तर ही रेसिपी आपण 2 जणांसाठी करते, त्यामुळे हे इतके बॉल आपल्याला पुरेसे आहेत 2 जणांसाठी. तर बघा, आता मी साईडला बॉल तयार करत होते तेव्हा एका साईडला मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजे हे जे बॉल्स आपण बनवले आहेत ते असे बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ असे होणार आहेत, कारण की आपण रवासुद्धा शिजून घेतला आहे. एक 3 ते 4 मिनटं रवा आपण शिजून घेतला आहे आणि रवा शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम ही फास्टच ठेवायची आहे आणि त्यावरती हे बॉल तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम लो ठेवली तर मग हे बॉल जितके आपल्याला क्रिस्पी हवे तितके क्रिस्पी होणार नाही आणि खूप जास्त तेल पितील. तर बघा, इथे हे बॉल यामध्ये सोडले की 1 मिनटं झाला की मग नंतर आपल्याला हे हलवून घ्यायचे आहेत. आणि पाहू शकता अगदी सहज हे बॉल आपल्याला म्हणजे खाली चिटकतसुद्धा नाही आहेत. आणि बघा, तेलामध्ये वगैरे काही फुटत वगैरे नाही आहे, नाही तर तुम्हाला वाटेल की हा बाबा यामध्ये रवा घातला आहे मग हे तेलामध्ये वगैरे फुटेल, पण असं काहीच होत नाही. अगदी छान रेसिपी आहे. तर बघा, इथे फास्ट गॅसवरती आपल्याला हे बॉल 2 ते 3 मिनटं छान असे परतून घ्यायचे. अगदी त्याला गोल्डन असा कलर येतपर्यंत परतून घ्यायचे. तर बघा, इथे छान असा या बॉल्सला गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, आता इथे पुन्हा मी गॅस फास्ट केला आहे आणि यामध्ये हे सर्व बॉल आता सोडून घ्यायचे आहेत. तर बघा, यामध्ये बॉल्स सोडताना आपल्या हातावरती तेल उडणार नाही ह्याची सुद्धा काळजी घ्यायची. तर बघा, इथे संपूर्ण बॉल्स मी यामध्ये सोडून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची, थोडीसुद्धा गॅसची फ्लेम लो करायची नाही आहे. आणि 1 मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचे आणि त्यानंतर मग हे हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, खूप जास्त सोपी रेसिपी आहे. हे बॉल्स तुम्ही जर रात्री वगैरे असे बनवून ठेवले आणि सकाळी झटपट मुलांना तळून दिले टिफिनला तरीसुद्धा होत आहे. तर बघा, इथे छान असा आपले हे बॉल्ससुद्धा तयार झाले आहेत तळून. तर खूप छान असा कलर आला आहे गोल्डन ब्राऊन. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, छान असे क्रिस्पी झाले आहेत बाहेरून हे बॉल्स आणि आतून पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आतून किती सॉफ्ट आहेत.
तर नक्कीच तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि ह्या रेसिपीला तुम्ही काय नाव द्याल हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.